हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं का सगळे? झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींना? माहेरून आणलं होता मँगो, हे कोण मँगो आणलेला माहेरीना. ते मला एक बोट घेऊन आलती प्रेमानं. होय मायरो?
हं. मी देते का ना तुला?
देते की मग.
आणि मी एक गोट पिते.
तू एक गोट पिते, मला एक गोट देते ना.
हा.
मायडीचा जीव आहे तसा माझ्या भाऊ बहिणींना.
मग तुम्हाला खायला घेऊन येणार आहे.
हा, खायला घेऊन यायचं.
हा.
काय खायला घेऊन यायचं?
कुरकुर.
कुरकुर होय. तर ऊन तर लय आहे भाऊ बहिणींना बरं का. आता तुम्हाला सांगते, दोन दिवस झाले पूनम ताई आली होती, तर तुम्हाला माहितीच आहे. मग तिचं कसं येणं अचानक येणं असतं आणि लगेच जाते. तर कशामुळे आलती ही पण तुम्हाला माहिती आहे. पण त्याला काय कसं असतं, काय आणलं खरं वाटतं, काय आणलं खरं वाटत नाही. आज ते चार करून बोलला रे, त्यांना पण सामोरं जावं लागतं भाऊ बहिणींना. पण कसं आहे माहिती आहे का, इथं खऱ्याला खरं कोणी धरत नाही, असा विषय आहे. खऱ्याला खरं कोणी धरत नाही, खोटं नाटक म्हणते ती नाटक आहे. असं ते नाटक तर नाटक आहे करायचं. आली होती, राहिली एक दिवस गेली. तिला म्हणलं होतं बरं का, कारण की मी पण आता कामावरनं काय झालं, एक चार पाच दिवस सुट्टी काढलेलीच आहे. पोरींची बी शाळा भरणार आहे. पोरीसारखे म्हणतात की मावशी मावशी, तर म्हणले यावं भेटून त्यांना पण जावं. तर जायचं होतं मला बरं का भावा बहिणींना भेटायला पोरींना. त्यात आपलं काम होतं बँकेतलं, म्हणजे खास मी बँकेच्या माझ्या कामासाठी चालते. ती ए टी एमचं काय झालं, ए टी एमचंच म्हणते बाय पॅन कार्ड, म्हणजे असं पेमेंट आलेलं पैसे काय खात्यावर आपले जमा झालेलं नाही तर, आणि ते मग पॅन कार्ड त्याला लिंक करायचं होतं. पॅन कार्ड आम्ही लिंक करायला गेलो राजून मी, पण ते आता काय अपडेट करा म्हणून सांगतोय. कारण की मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्यावेळेस पॅन कार्ड हे काढलं का नाही ना, माझं ज्यावेळेस अकाउंट ओपन केलं होतं त्यावेळेस काय होतं, करोना होता. आणि करोनामुळं काय मग ती पॅन कार्ड कदाचित लिंक केलं होतं का नव्हतं हे मला पण काय तेवढं आठवणा झाले बरं का. पण आता लय नवनवीन किमा आलेल्या आहेत त्या, बाहेर वाजू नको. प्रत्येक महिन्याला, प्रत्येक वर्षाला, सहा महिन्याला, चार महिन्याला काय ना काहीतरी सिस्टीम बदलते. बँकेचं बी झालं, प्रत्येक गोष्टीचं झालं तरी तसंच. मग तुम्हाला सांगते ती पॅन कार्ड लिंक जो म्हणजे हे करायला सांगितलं तुम्हाला जोडायला पुस्तकाला, पण ते आता आलं आहे अपडेटवर. अपडेटवर आल्यामुळं आता त्यांनी आपल्याला हे फॉर्म दिलेला आहे तर भरायला, तर हे भरायचं. तर आज काय माझं काम झालं नाही भावा बहिणींनो. आज सोमवार, तर शनिवार रविवार तर काय सुट्टीचं, म्हणजे रविवारची सुट्टी असते, सा शनिवारची काय बँक एवढी हे नसते. त्यामुळे तुम्हाला सांगते सोमवारी माझं काम होईल असं सांगितलं होतं. तर सोमवारी, आज सोमवार आहे, गेलो आम्ही सकाळी, पण आज पण काय आपलं काम नाही झालेलं. तसं करू नको बाळा, झालं ते.
तर ते मला फॉर्म दिलेला आहे आता
हे
भरायचं.
आता दहा रुपये आहेत का तुझे?
माझं पॅन कार्ड आणि आधार कार्ड आहे.
आता दहा रुपये आहेत का
कशाला
मला पाहिजे?
कशाला आता जे ही फॉर्म आहे ना, ही फॉर्म भरून द्यायचा आहे आपल्याला. म्हणजे माझं ते पॅन कार्ड जे आहे ना, पॅन कार्ड अपडेट होईल. आता मला पण काय एवढं समजत नाही बरं का भावा बहिणींनो, त्यामुळं राजूला घेऊन गेलते मी. आता चालू आहे बाई बँकेत ना आम्ही. आता बँकेत जायचं म्हणल्यानंतर काय ते काय आपल्या घर आहे का भावा बहिणींनो? सरकारी बँकांना असं बाहेर तुम्हाला सांगते, सरकारी कामाला ह्याला गेल्यानंतर ए घेऊ नकोस ही, शांत बस.
अगं मला हे घेतलं बघ, मला बघ
काय बघ
त्याच्यात
सरकारी काम तुम्हाला सांगते एका ह्याच्यात तर कामच होत नाही कधीच.
हवा घाल
<coughs>
नाही कर.
माझं अकाउंट ज्यावेळेस ओपन करायचं होतं पॅन कार्ड, परत तुम्हाला सांगते आधार कार्ड काढलं होतं आधीच, पण बँकेचं पुस्तक हे काढायच्या टायमाला पण आहे का ना असंच लय वैताग झाला होता मला. ए चप्पल घाल की पाया तिकडे ते, चल दहा रुपये दे तिकडे, चल इथं बस माझ्यापाशी. तुम्हाला सांगते बँकेचं अकाउंट सुद्धा ओपन करायला एवढा त्रास झाला होता ना मला, बेमाप त्रास झाला होता, कारण की लवकर कामच होत नव्हते आणि त्यात होता कोरोनाच्या पलट. थांब लगेच नाही. काय करायचं दहा रुपयाचं? काय करायचं दहा?
बॉल आणते बॉल.
कशाला बोल
सुट्टा आहे का ती ती पैसे
काय? हां कुणाकडं?
तुझ्यापाशी
कशाला
आहेत का?
कशाला पाहिजे
पाहिजे.
बँकेचं कशाला पाहिजे तर मायरे मायरे डोक्याला आधी झालंय माझं लय ताप.
महागारी महागारी आणते की दहा रुपये, महागारी आणते मी दहा रुपये तो मामाच्या ती बॉल घेऊन
एकतर कामावरनं बी सुट्टी काढली होती चांगली पाच सहा दिवसाची, म्हणलं की चला जावं म्हणलं पुरींला पण भेटायला पुनम ताईच्या. मग काय माझं आपलं कामच व्हायला लवकर झाले भाऊ बहिणींना. ए थांब पडल आज तर बसावला कसं तरी मोबाईल. सर काय पाहिजे तुला? काय
ह्याच्यातलं ती पाय
असं कर ग,
मँगो प्यालेले.
तुला मागं सर म्हणलं मी नीट बस जरा. एक तर उन्हाने नको नको केलंय तर तू बी नको नको करू नको मायरे मला. एक तर काम नाही झालं ते वेगळं टेन्शन. काय असं होतं माझ्या बरंच मला काय कळत नाही. एक झालं की एक तुम्हाला सांगते डोक्याला टेन्शन. राजू तर येऊन आता घरात झोपलाय तुम्हाला सांगते. उन्हाने एक तर तिरमरा यायचं ते काय ऊन काय थोडं हवे तेव्हा बेवाक तर. आता ते एवढ्या मोठ्या तुम्हाला सांगते बँकेमध्ये गेलो, बँकेमध्ये एक सुद्धा फॅन चालू नाही का, एक सुद्धा तुम्हाला सांगते काहीच नाही. उकडून उकडून तिथं मरायचे, उभा राहून उभा राहून तुम्हाला सांगते उभा राहायचं का असताना पण एवढं गरम होत होतं ना काय सांगायचंय. फॅन चालू नव्हतं. आणि तुम्हाला सांगते सगळे कोंदट खिडक्यान बिडक्यान काय एवढ्या ओपन उघड्या पण नव्हत्या केलेल्या आणि गरम तर लय होत होतं.
नुसते हवा लागत होती.
जमाला गार पाण्याने प्यायला पण बाटल्याने
मग मला पैसे देणार नाही. त्याच्यात आहे की पाणी.
नाही जात पाणी जा लय चांगलं पाणी ते, गार नाही पाणी.
थोडंच आहे ते.
तर आता बऱ्याच काय काय भावा बहिणींचं लय काय काय म्हणणं आहे बरं का. आता कसं आहे माझं टेन्शनच माझे मला नको झालं तर कुठं त्यांना करत बसू मी,
थोडंच गार पाणी आहे.
बोलणारे बोलतच राहणार आहे ते. आता काय एकटा आहे का दादा त्यांचं काय म्हणणं आहे, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवचाल त्यानुसारच म्हणजे बोलणार काय आपली भाऊ बहीण आहे ती. तर आता काय चुकीचं व्हिडिओमध्ये दाखवलंय भाऊ बहिणीला सांगा बरं. जे काय हे दाखवलंय ना आपण, जे आपली लाईफमध्ये काय चालू आहे काय नाही ते. ज्ञान माहेरी पाणी मला कडे मॅडी. आज जाणार होतो आम्ही पूनम ताईकडं, पण आपलं काम नाही झालं त्यामुळं. मायरो पाण्यान मायरो मायरे आणा आण चला. काम नाही झालं की लय डोक्याला टेन्शन येतंय भाऊ बहिणींनो. काय तुम्हाला सांगायचं तर माझं तीन चार दिवस चांगलं ह्यातच गेलेलं आहे की म्हणलं आज तरी माझं काम होईल, कारण की सोमवारचा आपल्याला टाईम दिलेला होता. आणि ते सरांनी म्हणजे पुण्यावरनं महाराष्ट्र बँकेत त्यात माझ्या बऱ्याच भाऊ बहिणीचं म्हणणं होतं की
अरे डोक्याला किती गार लागते.
फेक म्हणजे योगिता फेक फोन येतात,
अरे आपल्या डोक्याला बघ की किती गार लागते.
फेक पण फोन याच्यात काय खरं नसतं असं तसं. तर मग मी आज बँकेमध्ये विचारलं त्या सरांना, हां सर की मागं थांब हाय हां त्या सरांना मी आज विचारलं म्हणजे विचारलं आम्ही की असं सर फोन ही येऊ शकतात का, कॉल येतो का म्हणलं, कॉल येऊ शकतो का, तर ते सर येतो मा येतं म्हणलं बरं का, कॉल येते तर म्हणलं.
गार आहे बघ की. गार आहे गार. करायचं.
तुमचं जर अपडेट नसेल लिंक नसेल त्या ह्याला पुस्तकाला तर मग येतात कॉल ही. तर मग आता बघू आता काय होतंय पाच तारखेला, कारण की उद्या इलेक्शनचं ही काय असं ते निवडणुकीचं कळणार निकाल.
लावायचंय ना ह्याला.
निकाल का निकाल कळायचा आहे ना उद्या, तेव्हा उद्या बंद. पाच तारखेला सांगितले आपल्याला यायला, तर जायचं मग आता पाच तारखेला बी काय होतं काय नाही. लय असं कामं झालं म्हणजे बरं वाटावं, कामं नाही झालं लय डोक्याला शिन येतं.
तुमच्या घरी तुम्हाला लय करमत नाही हा?
हम्म.
इथं करमतंय ना इथं?
हम्म.
मग इथंच बसायचं आपलं, रोज बसायचं रोज.
हो हो चालतंय. ते पाणी पिऊ दे मला.
आकुच्या इकडं
आकूकडं जायचं होतं असं आपल्याला. त्याच्या भाऊ बहिणींना असू दे, बघू आता काय होतंय काय नाही ते पाच तारखेला.
खेळणं लावून दिलं लावून दिलं.